नमस्कार पशुपालक मित्रांनो, Gopal Mitra यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्राने दुग्ध व्यवसायात प्रगती केली असली तरी आजही आपल्याला चांगल्या गायी आणायला पंजाब, बेंगलोर यासारख्या ठिकाणी बाहेर जावे लागत आहे. आपल्या गोठ्यात जन्माला येणाऱ्या कालवडीची गाय तयार करण्यासाठी आपल्याला आज तीन ते चार वर्ष लागत आहेत. तयार झालेल्या गायी ह्या भरपूर दूधही देत नाहीयेत आणि हे सगळं कालवड संगोपन करताना होणारा हलगर्जीपणा किंवा होणाऱ्या चुका किंवा आपल्याला असणारे अज्ञान यामुळे घडत आहे. आजही आपण गोठ्यावर इम्पोर्टेड सॉर्टेड सिमेंटच्या चांगल्या कालवडी जन्माला घालतो, परंतु त्या कालवडींपासून गाय तयार करण्यात ज्या काही चुका होतात किंवा संगोपन करताना जे काय काय गोष्टी करणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहे डॉक्टर रहाणे. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्ते.
तर डॉक्टर साहेब, आम्हाला सांगा की नेमकी सगळ्यात अगोदर कालवड संगोपन म्हणजे काय आणि ते का महत्वाचे?
कालवड संगोपन हा विषय म्हणजे फक्त कालवड जन्मल्यापासून सुरू होत नाही, तर कालवड जन्मल्याच्या अगोदरपासून म्हणजे कुठलीही कालवड आपल्या गोठ्यावर आपण जन्माला घालणार आहोत याचं नियोजन केल्यापासून तर तिला पुन्हा कालवड होईपर्यंत म्हणजे पूर्ण हा एक आपला जवळजवळ तीन वर्षाचा प्रवास आहे.
हो,
म्हणजे जन्मण्यापूर्वीचे नऊ वर्ष नऊ महिने आणि नंतरचे दोन महिने दोन वर्ष असा आपल्याला जो काही प्रवास करायचा त्याला कालवड संगोपन म्हणतात.
दोन वर्ष.
कालवड संगोपन का महत्वाचं आहे, तर आज एक जर चांगली गाय घ्यायची म्हणलं तर कुठेही आपल्याला चांगल्या ब्रीडची किंवा जी चांगले दूध देऊ शकते अशी कालवड किंवा अशी पायलरू गाय आपल्याला दीड ते दोन लाखाशिवाय कोणी देत नाही.
हो, नक्कीच.
आणि त्यासुद्धा जर आपण बाहेरून आणायचं म्हणलं पंजाबवरून, बेंगलोरवरून, तर त्या बाहेरून आणताना त्यांना जो काही ट्रान्सपोर्ट स्ट्रेस येतो, त्यांच्या येताना जी काही म्हणजे आजारी पडण्याचे प्रमाण आहे, इथं आल्यावर सेट व्हायला त्यांना वेळ जातो आणि इथल्या वातावरणात ते मॅच होत नाही.
हो,
मग अशा पद्धतीने जे काही प्रॉब्लेम येतात तर ते जर आपल्याला टाळायचे असतील आणि कमी खर्चामध्ये आपल्याला चांगली गाय आपल्याच गोठ्यात तयार केली तर फायदा होतो. तर यासाठी आपल्याला कालवड संगोपन करणं गरजेचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजून घेतल्या तर नक्कीच ते सगळं शक्य आहे.
म्हणजे कालवड बाहेरून आणताना, जनावर बाहेरून आणताना त्याला प्रवासात होणारा त्रास आणि हे सगळ्या गोष्टींचा विचार करता कालवड ही आपल्या घरी गोठ्यातच तयार केली पाहिजे चांगली.
हां, हो नक्की.
आता जसं आपण सांगितलं की कालवड संगोपन हे कालवड जन्माला येण्यापूर्वीच चालू होतं, तर त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश आहे?
आता कालवड जन्माला येण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे की हे बघा, साध्या सिमेंटची कालवड जन्माला आली किंवा इम्पोर्टेड सिमेंटची कालवड जन्माला आली, त्याच्यापासून गाय तयार करण्यासाठी जो काही खर्च होणार आहे तो सारखाच आहे. आणि मग आपण जे काही कालवड तयार करण्यासाठी एक साठ सत्तर हजार रुपये त्याच्यावर खर्च करणार आहोत, दूध असेल, त्याचं पशुखाद्य असेल, वेगवेगळे टॉनिक असतील, तर हे दोन्ही कालवडीवर सारखंच करावं लागणार आहे. तर मग हे करताना जर त्याच्यातून आपल्याला चांगली कालवड मिळाली तर कधीही फायद्याचंच. आणि जास्त दूध देणारी कालवड जर मिळवायची असेल तर इम्पोर्टेड सिमेन असेल किंवा चांगल्या वळूचं सिमेन असेल हे वापरणं गरजेचं आहे. यामध्ये सॉर्टेड वापरणे असेल, जिथं आपल्याला शक्य आहे तिथं जास्त कालवडी मिळवण्यासाठी आपण सॉर्टेड सिमेन वापरू शकतो. जर एखाद्या गोठ्यावर चांगल्या गायी नसतील आणि आपल्याला लगेच पुढच्या पिढीमध्ये चांगली वासरं हवी असतील तर आपण एम्ब्रियो ट्रान्सफरचा सुद्धा वापर करू शकतो. अशा पद्धतीने कालवड जन्माला येण्याच्या अगोदरच आपण ती कशी जन्माला येईल हां आणि तिचं अनुवंशिकता किंवा तिचे जेनेटिक्स कसं असेल या अगोदरच आपण ठरवून नंतर कालवड जन्माला घातली पाहिजे.
नक्कीच. कशी जन्माला घालायची. नक्कीच नक्कीच. तर कालवड जन्माला आल्यानंतर लगेचच तिची काय काळजी घेतली पाहिजे म्हणजे?
हां, म्हणजे कालवडीच्या आयुष्यातलं पहिले जे एक दोन तास आहे त्याला आपण गोल्डन आवर्स म्हणतो.
हो.
की ह्या गोल्डन आवर्समध्ये जर काही चूक झाली तर त्याची आयुष्यभर आपल्याला त्या त्या जनावराला म्हणजे त्याची किंमत मोजावी लागते. सगळ्यात पहिला जो आहे की पहिला अर्धा पाऊण तास कुठला, की जो डिलिव्हरीचा वेळ, म्हणजे जर पहिला रू कालवड असेल व्यायला झालेली तर ती साधारण पाऊण ते एक तास घेते व्यायला. म्हणजे कळा चालू झाल्या, तिचा फुगा बाहेर आला आणि तिथून वासरू बाहेर पडायला, तर ते पहिल्या रू कालवडीत थोडासा जास्त वेळ लागतो. पण जर दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या गाई असतील तर एक अर्धा तास लागतो. मग हे जे सुरुवातीचा काही वेळ आहे त्यावेळेस आपण लक्ष दिलं पाहिजे. इथं जर जास्त वेळ वासरू म्हणजे बाहेर आलं नाही आणि तिथं जर ते गुदमरलं तर तिथं मृत्यू होण्याचा धोका असतो.
हो
आपण आपण एम्ब्रियो ट्रान्सफर करणार आहोत, सॉर्टेड सिमेन वापरणार, इम्पोर्टेड सिमेन वापरणार आणि त्यावेळेस जर आपलं वासरू मेलं तर ते आपल्याला परवडणार नाही.
हो.
म्हणजे हा झाला पहिला मुद्दा. दुसरा, वासराला वेळेत चीक पाजला पाहिजे, वासराच्या नाळेचं संगोपन केलं पाहिजे, व्यवस्थित व्यवस्थापन केलं पाहिजे. आणि वासराला आपल्याला मित्रांनो जन्मल्यानंतर त्याचा श्वास चालू होणं म्हणजे जर आपण बघितलं त्याच्या गर्भाशयात असेपर्यंत त्याला नाळेमधून त्याचं जे काही अन्नद्रव्य असतील, ऑक्सिजन असेल तो मिळत असतो आईकडून.
श्वसन सगळं नाळेमार्फत चालू असतं.
हां, नाळेमार्फत सगळं सुरू असतं. ज्यावेळेस नाळ कट होते त्यावेळेस श्वास चालू होणं गरजेचं, आणि जर तो झाला नाही तर मग वासराचे मरण्याचे चान्सेस असतात.
हो.
मग हा चालू करण्यासाठी आपल्याला त्याच्या नाकातोंडातला जो चिकट स्राव आहे तो काढणे, त्याच्या छातीवर मसाज करायचा, आणि तरीही जर तो श्वास चालू होत नसेल तर आपल्याला वासरू मागचे पाय धरून आपल्या डोक्यात इतकं उंच उचलायचं, असे मागचे पाय धरून दोन्ही उरावर उचलायचं, जेणेकरून त्याच्या छातीमध्ये जो काही कफ साचलेला असतो तो सगळा बाहेर येतो.
तो बाहेर.
आणि मग तो बाहेर आला की ते श्वास घ्यायला चालू करतो. हेही करून जर श्वास चालू होत नसेल तर मग एक छोटेसं गवताचं पातं किंवा आपलं एक धागा, कडक धागा थोडासा तो नाकात घालून जर आपण त्याचं थोडंसं इरिटेशन केलं तर त्याला एक शिंक येते आणि शिंक येऊन सुद्धा त्याचा श्वास चालू होतो.
हो हो.
अशा पद्धतीने आपण त्याचा एकतर श्वास चालू केला पाहिजे, त्याला लवकर चीक पाजला पाहिजे आणि त्याच्या नाळेचं व्यवस्थापन केलं.
ओके.
या दोन तीन गोष्टी आपण केल्या पाहिजे.
म्हणजे कालवड जन्माला आल्या आल्या ह्या गोष्टी लव गरजेच्या आहेत, श्वास चालू करणे, नाळ कापणे वगैरे.
हो,
तर कालवडीला चिकाची गरज किती आहे आणि तो किती वेळात पाजला पाहिजे आणि किती प्रमाणात पाजला पाहिजे?
हां, कालवडीसाठी चीक जो आहे तो अमृता समान. कालवडीच्या आपल्याला जो चीक द्यायचा आहे तो तिच्या आयुष्यात पहिल्या सहा तासाच्या आत दिला पाहिजे आणि त्यातले त्यात जर आपण पहिल्या दीड ते दोन तासात देऊ शकलो तर अतिउत्तम. कारण याचं कारण काय की ह्या चिकामध्ये ज्या काही अँटीबॉडीज आहेत ते प्रोटीन आहेत आणि हे प्रोटीन थोडे मोठ्या साईजचे असतात आणि हे शोषून घेण्यासाठी म्हणजे वासराच्या आतड्यांची साईज, आतड्यातले जे अन्न शोषून घेणारे छिद्र आहेत याची साईज जी आहे ती पहिले सहा तास थोडी मोठी असते आणि त्यावेळेस हे जसेच्या तसे हे अँटीबॉडीज जे आहेत किंवा इम्युनोग्लोब्युलिन ते शोषले जातात, शरीरात शोषून घेतले जातात आणि हे फक्त पहिले सहा तास.
शोष शोषल्या जातात. फक्त सहा तास सुरुवात,
हा, म्हणून पहिल्यांदा लवकरात लवकर चीक पाजणं गरजेचं आहे.
म्हणजे जन्माला आल्यानंतर पहिल्या सहा तासाच्या आत चिक पाजला गेला पाहिजे.
सहा तासात हा जितका चीक आपण पाजू शकतो तितका पाजला पाहिजे. वासराच्या किमान दहा वजनाच्या दहा टक्के, म्हणजे आपण साधारण पस्तीस चाळीस किलोचं वासरू जर धरलं तर त्याला साधारण चार लिटरपर्यंत चीक पाजला गेला पाहिजे.
हम्म, हम्म.
मग पहिलं वासरू उभं राहिलं, वासरू उभं राहिलं की पहिला त्याला चिकाचा डोस गेला पाहिजे दीड ते दोन लिटर, त्याला जेवढं शक्य तेवढं.
हो. हम्म, हम्म.
त्यानंतर तीन चार तासांनी पुन्हा जर शक्य असेल तर पुन्हा एखादा लिटर, आणि सहा तास पूर्ण व्हायच्या अगोदर पुन्हा आपण त्याला चीक पाजू शकतो.
पुन्हा द्यायचं
असं करून आपण त्याला चोवीस तासात पाच सहा लिटर जेवढा चीक पाजू शकतो तेवढं चांगलं. चिकाने रोगप्रतिकार शक्ती मिळेल, त्याच्या पोटातला जो चिकट स्राव असतो तो सगळा साफ व्हायला मदत होईल आणि वासराचं एकूणच म्हणजे आयुष्यभरासाठी त्याचा जो काही सुरुवातीला पिकअप लागणार तो मिळेल चिकामधून.
चिकातून.
आणि यात अजून एक अडचण असते की पशुपालक जार पडेपर्यंत चिक पाजत नाही, अनेक ठिकाणी संकल्पना.
हम्म, हम्म, हम्म. ती सगळ्यात मोठी चूक ठरेल म्हणजे.
हो, ती चूक होते, कारण जार पडायला किमान म्हणजे लवकर पडू शकतो दोन तीन तासात, पण काही ठिकाणी सात आठ तास लागतात, काही ठिकाणी बारा तास लागतात, काही ठिकाणी पडत सुद्धा नाही, मग तो डॉक्टरांकडून काढून घ्यावं लागतं.
हम्म. पडतच नाही.
तर ही जार पडण्याची आपण काही वाट बघितली नाही पाहिजे.
म्हणजे जार पडण्याचा आणि चीक पाजण्याचा काही संबंध नाही.
काही संबंध नाही, काहीच संबंध नाही. आपण त्याला वासरू उभं राहिलं की पहिला चिकाचा डोस द्यायलाच पाहिजे.
आता आता मला सांगा की नाळ कट करणं हे आणि त्याचे व्यवस्थापन करणं हे गरजेचे आहे का, आणि त्याचे व्यवस्थापन कसे करावं मग?
वासराच्या नाळेचे व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. नाळ अर्धा पाऊण फूट कधी कधी वासराला खाली लोंबत असते आणि ती लोंबत असताना वासराखालची जी जमीन आहे तिथं कधी कधी खराब जमिनीवर असते किंवा गोठ्यामध्ये वेल्या वेल्या हां किंवा गाईच्या खाली हां शेण किंवा लघवी असते, त्यामध्ये ते बुडून तिथून इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात.
हो. किंवा डायरेक्ट मातीवर पण टाकल्या जातं, शेण माती. हम्म.
आता हे इन्फेक्शन फक्त नाळेपुरतं मर्यादित नसतं, तर ही नाळ शरीरात प्रत्येक अवयवाला आतून अटॅच असते. म्हणजे आईकडून येणारं रक्त प्रत्येक अवयवाला पोहोचवायचं काम ही नाळ करत असते.
हम्म, हम्म. नाळ करत असतो.
आणि ह्या नाळेमधून जर इन्फेक्शन झालं तर ते शरीरवर पसरतं आणि ते लगेच दिसून येत नाही आपल्याला.
हम्म, हम्म.
नंतर काही दिवसांनी वासराचे गुडघे सुजलेले दिसत आहेत, मागच्या पायाचे ढोपरं सुजलेले दिसत आहेत, कधी कधी वासराला मेंदू ज्वर झालेला दिसतो आपल्याला, ते आकडी येऊन पडतं, मानवाकडी होते किंवा ताप येतो.
हो. हं.
अशा प्रकारचे काही लक्षणं वासरं दाखवू शकतात.
म्हणजे नाळेचे व्यवस्थापन नाही केलं, व्यवस्थित नाही झालं तर या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं शक लागू शकतं.
त्यासाठी नाळ्याचे व्यवस्थापन महत्त्वाचं. हो, मग यासाठी आपल्याला काय करायचं, एकदम सोपी पद्धत.
हं.
त्याच्या शरीरापासून एक दोन तीन बोटं सोडायचे आणि जे नाळ आहे म्हणजे दीड दोन इंचानंतर तिथं दोरीने दोऱ्याने घट्ट बांधायची आणि त्याच्या खाली एक नवं ब्लेड घ्यायचं, पुन्हा जिथं दोरा बांधला त्याच्या खाली एक इंचभर सोडून ते कट करायचं, हा ब्लेडने कट करायचं.
हो. हो. ब्लेडने कट.
आणि हा जो उरलेला नाळ आहे तो आपण आयोडीनमध्ये बुडवायचा.
हं.
एक छोटासा कप किंवा वाटी वगैरे घ्यायची, त्यात आयोडीन घ्यायचं आणि दिवसातून तीन चार वेळा ते आयोडीनमध्ये बुडवायचं.
हं.
अशा पद्धतीने आपण नाळ्याचे व्यवस्थापन करू शकतो.
आता मला सांगा की वासरांना दूध कसं पाजावं आणि किती पाजावं? वासरा
वासरांना दूध हां त्यांच्या वजनाच्या दहा टक्के पाजायचं असतं. ज्यावेळेस दुधाला भाव कमी असतो त्यावेळेस आपण थोडंसं अतिरिक्त दूधसुद्धा पाजू शकतो पंधरा टक्क्यापर्यंत.
हं.
पण तिथे आपल्याला काळजी घेतली पाहिजे की वासराला पचलं पण पाहिजे.
हो.
म्हणजे चाळीस किलोचं जर वासरू असेल तर साधारण आपण चार लिटर दूध पाजू शकतो. आणि जर वासराला पचत असेल आणि आपल्याला परवडणार असेल, दोन गोष्टी, जर दुधाला भाव चांगला असेल तर एक्स्ट्रा दूध पाजणं काही गरजेचं नाही.
हो, दोन्ही पण गरजेचं.
पण सध्या जे काही आपल्याकडे दुधाचे भाव पडलेले आहे, फार पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये लिटरने दूध आपल्याला डेअरीला घालावं लागतं, तर त्याऐवजी आपण ते वासराला पाजायला सुद्धा वापरू शकतो.
हं, हं. हो, म्हणजे कालवडींना पाजू शकतो
हो, तर मग मिनिमम दहा टक्के हां, आणि जर पचत असेल ते हळूहळू वाढवायचं, ते आपण रोज शंभर दोनशे एम एल वाढवून बघायचं, पचत असेल तर आपण पंधरा टक्क्यापर्यंत ते वाढवू शकतो.
वजनाच्या आधारे. हं, हं.
अशा पद्धतीने आपण वासरांना दुधाचं नियोजन केलं पाहिजे.
आणि बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की दूध किती दिवसापर्यंत पाजावे कालवडींना?
दूध पाजण्याचा एक सोपा नियम आहे दूध बंद करण्याचा, की वासराचं वजन पंच्याऐंशी ते नव्वद किलो झालं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
त्यावेळेस त्याने किमान अर्धा ते पाऊण किलो काफ स्टार्टर एका वेळेस खाल्लं पाहिजे आणि त्याचं वय अडीच महिन्याच्या पुढं असावं.
हम्म हम्म हम्म
या तीन गोष्टी जर जिथं येतील, म्हणजे वय अडीच महिन्याच्या पुढे, वजन पंच्याऐंशी नव्वद किलो झालंय आणि ते बऱ्यापैकी काफ स्टार्टर सुद्धा खाते, तर आपण दूध बंद करू शकतो हळूहळू करून.
हां हम्म हो
पण काफ स्टार्टर खाणं का गरजेचं आहे? जर काफ स्टार्टर त्यावेळेस खात नसेल आणि जर आपण दूध अचानक बंद केलं तर मग वासराची जी काही सुरुवातीला झपाट्याने झालेली वाढ असते ती कमी होते आणि मग वासरू खराब होतं.
हम्म हम्म हम्म
आणि इथं जर ते कुचमलं तर मग आपल्याला त्याचं संगोपन आणि त्याच्यापासून गाय तयार करणं हे सगळंच महाग होत बसतं.
हम्म हळूहळू दूध कमी करायचे असं,
हळूहळू दूध कमी करायचं आणि त्यावेळेस त्यांनी काफ स्टार्टर खाल्लं पाहिजे. या दोन गोष्टी करा दोन्ही वेळेस.
दोन्ही गोष्टी बॅलन्स. आता सांगा की दूध बऱ्याच जणांचं असं आहे की दूध ते वासरांना भांड्यानंच पाजतात, मग दूध बाटलीनी पाजलेलं योग्य की भांड्यात ठेवलेलं योग्य?
दूध तसं कासेनेच पिलं पाहिजे नैसर्गिकरित्या.
हम्म
पण आज जे आपल्याकडं आपण मोठ्या प्रमाणात दुग्ध व्यवसाय करतो तिथे प्रत्येक वासरू आणून कासेला पाजणे ते काही शक्य होत नाही.
हम्म शक्य नाही.
आणि मोठे जे गोठे असतील जिथं पन्नास शंभर जनावर तिथं तर म्हणजे जे ॲटोमॅटिक मिल्किंग पार्लर असतात तिथं ते शक्यच नाही.
हम्म हम्म
मग अशा वेळेस कासेनेच दूध पिलंय अशा पद्धतीने नैसर्गिक त्याला दूध पाजण्याची जी सिस्टीम आहे ती म्हणजे बाटलीने दूध पाजणे.
हम्म बाटली. हम्म
तर मग बाटलीने आपण त्याला दूध पाजलं पाहिजे. आता बाटलीने दूध पाजलं किंवा गाईच्या सडाला वासरू दूध पिलं त्याने काय होतं की वासराचं तोंड जे आहे ते थोडंसं वरच्या बाजूला असतं आणि ज्यावेळेस ते दूध प्यायला चालू करतं ते निप्पलला सक करतं किंवा शोषतं, त्यावेळेस त्याच्या मेंदूतून असे काही रिफ्लेक्सेस जातात की ज्यामुळे त्याच्या अन्ननलिका जी आहे त्या अन्ननलिकेतून जे दूध आहे ते कोठी पोटाच्या पहिल्या कप्प्यात न जाता डायरेक्ट चौथ्या कप्प्यामध्ये जातं.
हम्म हम्म आपण कासेला चौथं हम्म
आणि ते चौथा कप्पा आहे ना ते माणसाच्या पोटासारखं पोट असतं, तिथं त्याचं डायरेक्ट पचन चालू होतं.
हम्म हम्म
जर हे कोठी पोटात पहिल्या कप्प्यात गेलं म्हणजे जर आपण बादलीत किंवा गमेल्यात खाली ठेवलं तर ते पाणी पिल्यासारखं किंवा चारा खाल्ल्यासारखं ते तेव्हा कोठी पोटातल्या पहिल्या कप्प्यात जातं आणि मग तिथं त्याचं योग्य पचन होत नाही.
हम्म पहिल्या नंबर.
मग अनेक वेळेस आपल्याला तिथं एकतर वासराची वाढच व्यवस्थित होत नाही आणि ते अनेक वेळेस त्याला अपचनात सुद्धा त्रास होतो.
हम्म हम्म
अशा दोन गोष्टी घडू शकतात. म्हणून वासराला शक्यतो बाटलीने दूध पाजावं.
दूध पाजण्याची जी बाटली आहे ती आता म्हणजे सर्वजणच वापरतात, पण बाटलीने दूध पाजताना काय काळजी घेतली पाहिजे?
हां, बाटलीने दूध पाजताना खूपच म्हणजे जसे आपण लहान बाळाच्या बाटलीची काळजी घेतो तशी इथं वासराच्या बाटलीची सुद्धा काळजी घेणे गरजेचं आहे.
हं.
त्यात खास करून दोन तीन गोष्टी आपण लक्ष दिल्या पाहिजे. एक पहिलं स्वच्छता, बाटली स्वच्छच असली पाहिजे.
हं. हो.
त्याच्या आतमध्ये कुठेही दूध साठवून ते खराब किंवा सडलेलं किटन लागलेलं नसावं.
हं.
दररोज सकाळ संध्याकाळ बाटली गरम पाण्याने स्वच्छ धुवून वाळवून घेतली पाहिजे, सुकवून घेतली पाहिजे.
वाळवून घे. हं.
आणि ही बाटलीला जे निप्पल आहे तर ह्या निप्पलचे एक अनेक पशुपालक काय करतात की वासरू पटपट दूध प्यावं म्हणून त्याचं छिद्र जे हां ते मोठं करून ठेवतात, म्हणजे दाबण किंवा असं काहीतरी गरम करून मोठं होल पाडतं.
हं. मोठं होल. हां. हं, हं. हं, हं, हं.
तर ते जर केलं तर काय होतं की दूध भसभस बाहेर येतं आणि वासरू पटापटा पितं.
हं. हं.
पण अशा वेळेस जर त्याची धार लागत असेल आणि वासराने दूध वाढण्याच्या क्षमतेपेक्षा जास्त दूध तोंडात येत असेल तर त्यावेळेस वासराला ते दूध पिता येत नाही आणि ठसका लागण्याची शक्यता असते.
हं. हं, हं.
अशा वेळेस निमोनिया होऊन वासरू दगावू पण शकतो. त्याचबरोबर वासराला धाप लागते.
हं, हं.
त्याचबरोबर आणखी आणखी एक तोटा काय आहे त्याच्यात की वासरू हळूहळू दूध पिलं तर त्याच्या तोंडात जी लाळ तयार होते ते ते दुधाबरोबर मिक्स होऊन ती पोटात जाणार आहे आणि त्याचं दुधाचं योग्य रीतीने पचन होणार.
हं. हो. हो.
परंतु जर आपण फास्टमध्ये दूध पिलं वासरू तर ही काही प्रक्रिया होणार नाही आणि तिच्या पचनात त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो.
हं.
म्हणून त्याला बाटलीने दूध पाजावं. बाटलीचं छिद्र कसं असावं की बाटली उलटी केली तरी त्याच्यातून दूध गळायला नाही पाहिजे.
हं.
अनेक वेळेस बाटली जर उलटी केली तर तिथून धार लागते.
धार लागते.
तर अशा प्रकारे जे निप्पल नसेल तसे असतील तर नक्की बदलून टाका.
आता आम्हाला सांगा की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कालवडींना पाणी कधी पाजावे? कारण आज बरेच पशुपालक असे की ते तीन, चार, पाच महिन्याच्याही कालवडी होतात तरी त्यांना पाणी पाजत नाही, तर त्याबद्दल काय सांगाल?
कालवडींना जसं दुधाची गरज आहे तशी पाण्याची सुद्धा गरज असते. अनेक पशुपालकांचा गैरसमज आहे की आम्ही चार पाच लिटर दूध पाजतो आणि त्याच्यात भरपूर पाणी असतं आणि एवढं जर पाणी जात असेल तर काही गरज नाही त्याला, म्हणजे दुधातूनच जात आहे तर वरून पाजायची गरज.
हं. हं, हं.
परंतु ते अतिशय चुकीचं आहे. वासराला सहाव्या सातव्या दिवशीपासूनच पाण्याची गरज आहे.
हं.
फक्त वासराला सुरुवातीचे एकवीस दिवस स्वतःची रोगप्रतिकारशक्ती नसते, त्यामुळे जर आपण पाणी पाजणार असू तर स्वच्छ पिण्यालायक पाणी स्वच्छ भांड्यातूनच पाजावं.
हं.
जे पाणी आपण पिऊ शकतो तेच वासणार पाणी आपण वासराला पाजलं पाहिजे आणि स्वच्छ भांड्यातून पाजलं पाहिजे.
वासराला. हं.
पाणी कधीही बाटलीने पाजू नका, दूध पाजायच्या बाटलीने.
हं, हं.
दुसरं, जर भांड्याने दूध पाजत असाल तर ज्या भांड्यात दूध पाजता त्या भांड्यात पाणी पाजू नका आणि दूध पाजून झाल्यावर तास दीड तास पाणी देऊ नका, त्याच्यानंतर पाणी द्या.
हं. हं, हं.
तर याने होतं काय की वासराला दूध आणि पाणी या दोन गोष्टी सेपरेट कळतात आणि हे जर सेपरेट कळलं तर ज्यावेळेस वासराला आपण नंतर मुक्त गोठ्यात सोडतोय किंवा पाणी भरपूर ठेवतो तर ते त्याला जेवढी गरज आहे तेवढंच पाणी पितं.
सेपरेट करतो. हं. हो.
नाही तर आपण अनेक ठिकाणी बघतो की दोन दोन तीन तीन महिने पाणी पाजत नाही आणि नंतर ज्यावेळेस पाणी ठेवतात अख्खं बादलीभर पाणी ते वासरू पिऊन घेतं, पोट फुगतं, लाल लघवी करायला चालू करतं आणि काही काही वासरं मरेपर्यंत पाणी पित राहतं.
हं, हं. हं. हो. म्हणजे दूध बाटलीनी पाजायचं आणि पाणी हे भांड्यात ठेवायचं आणि दोन्ही वेगवेगळं असं.
भांड्यातून पाजायचं वेगवेगळं असं.
आता दूध, चीक आणि पाणी झालं. आता मला सांगा की कालवडींना चारा कधी बसून दिला पाहिजे आणि काल्फ स्टार्टर जे म्हणतो आपण ते कधी बसून दिलं पाहिजे?
हा, आता मित्रांनो कालवडी जे आहेत किंवा गायी आहेत हे रवंथ करणारे प्राणी, ते आयुष्यभर आपण दुधावर सांभाळू शकत.
हं. हं.
अनेक पशुपालक काय करतात की दूध पाजत राहतात, पाच सहा सात महिने दूध पाजतात आणि एकदम गुटगुटीत त्यांना कालवड दिसतात.
हं.
परंतु हा आपल्या पैशाचा आणि आपल्या दुधाचा अपव्यय आहे.
हो.
निसर्गाने त्यांना जे झाडपाला आहे त्या झाडाच्या पाल्यात किंवा त्या झाडामध्ये असलेले जे काही तंतुमय पदार्थ हे पचवायची ताकद दिली, जी कोटीपोटामध्ये ही सगळी प्रक्रिया करते त्याला रुमेन म्हणतात.
हो. हं, हं.
आणि हे रुमिनेशन आहे आणि पोटामधली जी किण्वन प्रक्रिया ही जितक्या लवकर चालू होईल तितक्या लवकर आपण त्यांना चाऱ्यावर शिफ्ट करू शकतो.
हं. हो.
आणि चारा आणि पशुखाद्य किंवा काफ स्टार्टर खाऊन वासरा आपण स्वस्तात तयार करू शकतो.
तयार करू शकतो. नक्कीच.
मग हे जर तयार करायचे असतील तर आपल्याला वासरांना चारा लवकर लवकर इंट्रोड्यूस केला पाहिजे, काफ स्टार्टर सुद्धा त्यांना दिलं पाहिजे.
हं.
आणि हे काही लगेच आपण ठेवलं म्हणजे खायला चालू करत असेल, वासराला सुरुवातीला दुधावरच त्याची भूक भागत असते, त्याच्यामध्ये काय लगेच काफ स्टार्टर किंवा चारा खायला चालू करत नाही.
हं, हं.
परंतु जर आपण वासरापुढं एक काफ स्टार्टरचं भांडं आणि एक सुका चारा असा कंटिन्यू ठेवला तर ते एक क्युरिओसिटी म्हणून किंवा काय आहे म्हणून आपल्या त्यांची जी नैसर्गिक उमजत त्यांना चारा खाण्याची जी आहे ते त्याच्यामुळे ते खायला चालू करतात.
हं, हं. हं. हं, हं.
सुक्या चाऱ्यामध्ये कुठलाही फक्त वाळलेला चारा नका टाकू, तर तिथं लसूण घास असेल, बरशीम असेल, हा वाळवून जो चारा तयार होतो तो दिला पाहिजे, म्हणजे उच्च प्रथिने असलेला.
हो. हो.
आणि काफ स्टार्टर जे आहे ते थोडं थोडं मुठमुठभर ठेवायचं, रोज मुठभर टाकायचं. तर काय होतं की हळूहळू ते खायला चालू करतात, सवय लागते.
सवय लागते.
आणि हळूहळू याचा जसं इंटेक वाढत जाईल तसं रुमेन पण डेव्हलप होत जातं.
हं.
आणि इकडं रुमेन डेव्हलपमेंट जर आपण अडीच तीन महिन्यात कंप्लीट केली तर आपल्याला अडीच तीन महिन्यात दूध सुद्धा बंद करता येतं.
नक्कीच. हं. आता आम्हाला सांगा की कालवडींना जंताचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे?
जंताचा प्रादुर्भाव कालवडींना नक्की होतो आणि कालवडी गर्भाशयात असल्यापासून, गर्भाशयात त्यांना आईपासून सुद्धा इन्फेक्शन होत असतं जंताचं.
हम्म. जंत.
हां, त्यासाठी आपण वासरं जन्माला आले की दहाव्या दिवसापासून आपण आता त्यांना शेड्यूल दाखवूया आपण पशुपालकांसाठी की दहाव्या दिवशी एक महिना पूर्ण झाल्यावर, दोन महिने पूर्ण झाल्यावर, तीन महिने पूर्ण झाल्यावर, चार महिने पूर्ण झाल्यावर, पाच महिने, सहा महिने पूर्ण झाले, प्रत्येक महिन्याला एक डोस, म्हणजे सहा महिने पूर्ण होईपर्यंत सात जंताचे डोस दिले पाहिजे.
हो. म्हणजे प्रत्येक महिन्याचा जंताचा. हो.
त्यासाठी एकच औषध न वापरता फिरून फिरून वेगवेगळे औषधं वापरले पाहिजे आपण.
हो.
तर यासाठी हा जो चार्ट दिलेला आहे त्यानुसार आपण जंताचे औषध आपण पाजावेत. त्यानंतर जंताचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण अजून एक काळजी घेऊ शकतो की गाय गाभण असताना सातव्या महिन्यामध्ये आपण त्याला जंताचं औषध दिलं पाहिजे आणि जन्मल्यानंतर आपण वासराचं शेड्यूल फॉलो करायचं.
हो.
सहा महिन्यानंतर नवव्या महिन्यात एकदा, बाराव्या महिन्यात एकदा आणि तिथून पुढे दर तीन महिन्याने आपण जंताचं औषध दिलंच पाहिजे.
दिलं पाहिजे. आता कालवडी किती दिवसांनी साधारणतः पहिला मास दाखवतात आणि त्या कधी भरल्या पाहिजेत? म्हणजे पहिला रुजा कालवडी असतात त्या पहिल्यांदा मास कधी दाखवतात?
हां, कालवडी वयापेक्षा वजनावर माज दाखवतात. साधारण एच एफ कालवड तीनशे किलोच्या वर गेली आणि जर्सी कालवडी दोनशे ऐंशीच्या वर गेल्या की त्या माज दाखवायला चालू करतात.
हो.
परंतु हे जे काही माज दाखवायचं वजन आहे ते सुद्धा खूप आपल्याला फास्ट आणि लवकर घ्यायचं नाही, कारण आपल्याला त्याची कासची वाढ होण्यासाठी, गर्भाशयाची वाढ होण्यासाठी सुद्धा वेळ द्यायचा.
हम्म. हो.
साधारण बारा तेरा महिने तीनशे प्लस वजन हे एच एफसाठी आणि तेरा चौदा महिने आणि दोनशे ऐंशी प्लस वजन जर्सी कालवडीसाठी.
हम्म. जर्सी.
आणि जर आपल्याकडं खिलार किंवा गीर अशा काही देशी जाती असतील तर त्यांच्यासाठी आपण दीड वर्ष आणि अडीचशे किलोच्या वर वजन अशा पद्धतीने आपलं जर नियोजन झालं तर कालवडी माजावर येतात आणि गाभण सुद्धा राहतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर कालवडी माजावर येण्यासाठी त्यांच्या गर्भाशयाची वाढ होणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आपल्याला हे पहिले एक वर्षभर त्याला दिला पाहिजे.
हम्म. नक्कीच.
अशा पद्धतीने आपण नियोजन केलं तर नक्कीच कालवडी योग्य वेळी आणि योग्य वयात माजावर येतात.
कालवडींना आता कोणते पशुखाद्य दिले पाहिजे आणि त्यात वयानुसार काही असे वेगवेगळे प्रकार असतात का?
हो, म्हणजे कालवडींना आपण सगळ्यात सुरुवात करतो ती काफ स्टार्टरने.
हम्म.
काफ स्टार्टर आपण पहिले सहा महिने देतो.
हम्म.
काही कंपन्यांचे सुरुवातीचे तीन चार महिन्याचे सुद्धा काफ स्टार्टर आहे आणि त्यानंतर आपण ग्रोवर देतो.
हम्म.
म्हणजे सुरुवातीला त्यांना प्रोटीनची रिक्वायरमेंट जास्त असते, त्यानंतर त्यांना प्रोटीन थोडे कमी करून एनर्जी द्यायची असते.
हम्म.
आणि म्हणजे काफ स्टार्टर, काफ ग्रोवर आणि ती एकदा गाभण राहिली दोन महिने चेक केले आपण की नंतर हिफर फीड म्हणजे गाभण कालवडीचं खाद्य ते आपल्याला द्यायचं.
हम्म. हो.
अशा पद्धतीने आपल्याला तीन टप्पे हिपर तीन टप्पे करायचे.
स्टार्टर, ग्रोवर आणि हिपर असे तीन टप्पे.
पहिले सहा महिने, सहा महिने ते गाभण राहीपर्यंत आणि गाभण राहिल्यानंतर.
हो.
तर
आता आम्हाला सांगा की कालवडींसाठी कोणकोणते टॉनिक वापरावेत?
आता खूप साऱ्या पशुपालकांना संभ्रम असतो की काय वापरावं काय वापरू नये. खरं तर आपण जर बघितलं म्हणजे चांगलं नियोजन केलं आपण, दूध व्यवस्थित पाजलं, काफ स्टार्टर दिलं, चारा चांगला दिला आणि आपल्या येणारा चारा जो असेल जमिनीतून तो सुद्धा एक चांगल्या दर्जाचा असेल तर कालवडींना म्हणजे तसं बघितलं तर काही टॉनिक देण्याची गरज राहत नाही.
हम्म. हम्म.
परंतु आज आपल्याकडं त्या क्वालिटीचा चारा मिळत नाही.
हम्म.
जो काही चारा उपलब्ध होतो त्यात सुद्धा ते जेवढ्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात घटक नसतात.
जात नाही.
हां, मग त्यात खा खास करून वेगवेगळे जे मिनरल्स आहेत, व्हिटॅमिन ए याची कमी पडते, म्हणून आपल्याला काही टॉनिक वापरावं लागतं.
हम्म.
आणि कधी कधी काही टॉनिक जे आहे की आपल्याला रुमेन डेव्हलपमेंट करायची, त्यासाठी रुमेन डेव्हलपमेंट होण्यासाठी ईस्ट कल्चर असेल किंवा ते कोटीपोटाचे काम चालू करणारे काही घटक असतात ते आपल्याला देणं गरजेचं असतं.
हम्म. हम्म.
मग हे करण्यासाठी बाजारात खूप सारे प्रॉडक्ट आहेत, पण त्यापेक्षा जर आपण का बूस्टर नावाचा एक प्रॉडक्ट आहे महाराष्ट्र डेअरी सोल्युशनचं, तो जर आपण वापरला की हा सुरुवातीपासून म्हणजे सहाव्या दिवशीपासून त्याचा वापर चालू होतो, तर गाभण राहीपर्यंत एकच प्रॉडक्ट वापरायचा आणि यामध्ये सगळे घटक दिलेले, त्यामुळे आपल्याला असं वेगळं काही सारखे सारखे प्रत्येक वयानुसार वेगळे टॉनिक वापरायची गरज नाही.
नक्की. हो. हम्म. हो. वेगळे टॉनिक वापरायची गरज नाही.
आणि आपल्या गोठ्यावर वेगवेगळ्या वयाच्या कालवडी जरी असतील तरी एकच टॉनिक आपण सगळ्यांना वापरू शकतो.
नक्की.
आणि पावडर फॉर्ममध्ये असल्यामुळे जास्तीत जास्त घटक कमी वजनामध्ये आणि कमी किमतीमध्ये उपलब्ध होतात.
नक्कीच. तर ही जी सगळी आपण सांगितलेली कालवड संगोपनाबाबतची जी माहिती ती पशुपालकांना कुठे मिळेल बघायला अशी?
ही सगळी माहिती किंवा या सगळ्या माहितीचं जे संकलन आहे ते डॉक्टर दिनेश भोसले आणि मी, आम्ही दोघांनी मिळून एक पुस्तक लिहिलेलं आहे Kalwad sangopan म्हणून.
हम्म.
आणि या Kalwad sangopan पुस्तकामध्ये संपूर्ण माहिती आणि खूप सारे रंगीत चित्र, रंगीत फोटो आणि वेगवेगळे चार्ट पण दिलेले आहे.
ओके.
तर पशुपालकाला सहज सोप्या भाषेत समजेल अशा पद्धतीने पुस्तक लिहिलेलं आहे आणि आपण ते सुद्धा खालील नंबरला फोन करून वा मागवून घेऊ शकता.
धन्यवाद डॉक्टर साहेब. अतिशय सविस्तर अशी कालवड संगोपनाबाबत असणारी माहिती आज आपण दिलेली आहे. या सगळ्या गोष्टींचा अवलंब केल्यास आणि या प्रकारे आधुनिक पद्धतीने कालवड संगोपन केल्यास नक्कीच आपल्या महाराष्ट्रातही लवकरच चांगल्या प्रतीच्या कालवडी तयार होतील. पुन्हा एकदा आपले आभार. धन्यवाद.